एका गावात एक कुटुंब राहत होते. दामू आणि दामूची पत्नी व त्यांना एक मुलगा व एक मुलगी होती. त्यांचा मुख्य व्यवसाय जंगलातील लाकूड तोडणे हा होता. दामू रोज जंगलामध्ये लाकूड तोडण्यासाठी जात असे आणि त्याची पत्नी घरचा कामधंदा करायची व मुलगी इयत्ता नववीमध्ये शिकत होती आणि मुलगा इयत्ता सातवीमध्ये शिकत होता. मुलगी शाळेमध्ये खूप हुशार होती. दामू रोज लाकडे तोडून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह लाकूड तोडणे या व्यवसायापासून करत होता. तो रोज जंगलामधून लाकडे घेऊन यायचा व जवळच्या गावामध्ये जाऊन तो विकायचा. त्यामधून त्याला जे काही पैसे मिळायचे त्याच्यावर त्याच्या घरचा कुटुंबाचा उदरनिर्वाह चालायचा. पण मुलाच्या शिक्षणासाठी खूप पैसा लागत होता आणि दामूची तब्येतही पहिल्यासारखी राहत नव्हती. त्यांना जास्त कामही होत नव्हतं. पण दामूचे स्वप्न होते मुलांना खूप शिकवायचं होतं. पण परिस्थिती दिवसेंदिवस खूपच नाजूक होत चाललेली होती. मग दामूच्या मुलीच्या मनात विचार येतो, आपण शाळा शिकता शिकता एक दोन घंटा कुठेतरी काम करावं, त्यामुळे बाबाचाही ओझं थोडं हलकं होईल. पण तिला काम काही व्यवस्थित सापडत नव्हते. मग खूप प्रयत्न करून तिला एक ब्लाऊजच्या दुकानावर काम मिळाले आणि ती शाळा करून रात्रीच्या टायमाला सात ते दहा वाजेपर्यंत काम करायची. तिच्या कामातून मिळणाऱ्या पैशांनी तिचे शिक्षण सुरळीत होऊ लागले. पण दामूच्या मनात नेहमी विचार येत होता, मी असूनही माझ्या मुलाबाळांना काम करावं लागतं तर माझा काय फायदा. तो उदास राहायचा. तिच्या मनामध्ये विचार राहायचा. तो पहिल्यासारखा घरातल्या मंडळीसोबत राहत नव्हता. हसणं, बोलणं, मजाक टिंगल करणे बंद केले होते. हे तिच्या मुलीच्या मुलीला सर्व कळत होते. पण भावाचे शिक्षण महत्वाचं होतं. पण दामू एवढ्या कठीण परिस्थितीमध्येही दामूने आपल्या मुला मुलीला शिकवणे बंद केले नाही. दामू खूप इमानदार होता. तो कधीही चोरी चपाटी करत नव्हता. मग मुलीचे शिक्षण होते. तिला बारावी नंतर आता बाहेरगावी जावं लाग लागत होतं. त्यामुळे दामूने दामूने तिचे पुढचे शिक्षण बंद करण्याचा निर्णय घेतला. पण शिक्षकांना माहीत होते ही मुलगी खूप हुशार आहे. शिक्षक दामूच्या घरी गेले आणि दामूला विनंती केली, आता मुलीला बाहेरगावी शिकण्याकरिता पाठवावे लागणार आहे. पण दामूने त्या मास्तरला घरची स्टोरी सांगितली. मग मास्तर म्हणाले, तुम्ही चिंता करू नका, स्कॉलरशिप मिळवून देऊ, तुम्ही तिला बाहेरगावी शिक्षणासाठी पाठवा. मग दामूने राजी झाला आणि काही दिवसांनी त्या मुलीला नोकरी लागते. मुलगी एका जिल्हा परिषदमध्ये सीओ म्हणून कार्यरत असते. एक दिवस ती शाळा चेकिंग करण्यासाठी एका गावामध्ये जाते. मग तिला ते शिक्षक दिसतात. शिक्षकाजवळ जाऊन पाया पडते आणि म्हणते, सर, मी जे काही आहे इतिहास तुमच्यामुळेच आहे, तुम्ही मला ओळखलं का? शिक्षक म्हणतात, नाही, मी तुला ओळखलं नाही. मग तिने सर्व स्टोरी सांगितल्यानंतर टीचरच्या ध्यानात आले व म्हणाले, हा तूच ती, तुझ्यासोबत तुझ्या बाबासोबत मी विनंती केली होती, सर मीच आहे आणि आता मी एक जिल्हा परिषदमध्ये सीओ या पदावर कार्यरत आहे.
सर, तुम्ही माझ्या बाबाला बाहेरगावी शिकण्यासाठी माझ्या बाबाला विनंती केली, त्यामुळे मी आज या पदावर आहे. मग दामूच्याही लक्षात येते, हे शिक्षक जर नसते तर माझी मुलगी एवढ्या मोठ्या पदावर नसती. पण मेहनतीचे फळ कधी ना कधी मिळते. दामूचा परिवार आज सुखात आहे. मित्रांनो, एवढेच करा, कधीच कुणाचे वाईट करू नका, देव तुमचं कधीही वाईट करणार नाही. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.